60+ ज्येष्ठ नागरिक यांना यानंतर मी जे सांगणार आहे त्या गोष्टींचा अनुभव येतो. घशात अन्न अडकणं, मान दुखणं, पायात गोळे येणं, पायाला मुंग्या येणं. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी डॉक्टरांकडे जाण्यापूर्वी मदतीचे काही सोपे उपाय आपल्याला मी आता सांगणार आहे. घशात अन्न अडकणं यासाठी आपल्याला फक्त आपले हात वर करायचे आहेत, हँड्सअप या पोझिशनमध्ये. हात डोक्यापेक्षा वर सरळ ताणले तर आपल्या घशात अडकलेलं अन्न आपोआप खाली जायला मदत होते. दुसरी समस्या मानदुखी. कधीकधी आपण मानेच्या दुखण्यासह सकाळी उठतो. याला चुकीची उशी वापरणं हे एक कारण असू शकतं. अशा परिस्थितीत आपण फक्त आपले पाय उचलून जर बोटं ओढून म्हणजे ताणून घेतली तर आपले पाय एका घड्याळाच्या दिशेनं क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं हलवले तर त्वरित आराम मिळू शकेल. पायात गोळे येणं. जेव्हा आपल्या डाव्या पायाला गोळे अथवा पेटके आले असतील तर आपला उजवा हात उंच करा आणि त्याविरुद्ध जेव्हा आपल्या उजव्या पायात पेटके आले असतील तर आपला डावा हात उंच करा. तुम्हाला त्वरित बरं वाटेल. आणि चौथी समस्या आहे पायाला मुंग्या येणं. जेव्हा आपल्या डाव्या पायाला मुंग्या येत असतील तेव्हा आपल्या सर्व सामर्थ्यानिशी आपला उजवा हात गोलाकार फिरवा आणि त्याविरुद्ध जेव्हा उजव्या पायाला मुंग्या येत असतील तेव्हा आपल्या सर्व सामर्थ्याने आपला डावा हात गोलाकार फिरवा. यामुळं लगेच फायदा होईल. तर श्रोते हो, आत्ताच मी आपल्याला घशात अन्न अडकणं, मान दुखणं, पायात गोळे येणं आणि पायाला मुंग्या येणं या ज्येष्ठ नागरिकांना अधूनमधून अनुभवायला येणाऱ्या गोष्टींबद्दल, समस्यांबद्दल घरगुती उपचार सांगितले. डॉक्टरांकडे जाण्यापूर्वी हे उपाय आपल्याला मदतीचे ठरू शकतात. तेव्हा आत्ताच सांगितलेली माहिती फक्त ऐकून सोडून देऊ नका, तर आपल्या जवळपासच्या ज्येष्ठ नागरिकांपर्यंत हा संदेश लवकरात लवकर पोहोचवा. या माहितीचे लेखक अज्ञात आहेत. वाचक दत्ता सरदेशमुख.